शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, भरपूर राज्यभरातून वेगवेगळ्या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की सर, आपण फक्त कापसाचे बाजारभाव न सांगता तुरीचे तसेच सोयाबीनचे बाजारभावसुद्धा नक्कीच सांगावे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कापूस शेतकरी असेल, तूर उत्पादक शेतकरी असेल, तसेच सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, तिन्ही शेतकऱ्यांसाठी ताजे कापसाचे बाजारभाव, तुरीचे बाजारभाव व सोयाबीनचे बाजारभाव सांगत आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय मला जर तुम्ही कमेंट करून सांगितले तर मला अत्यंत आनंद होईल की माझा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यात कोणते शेतकरी बघत आहे. नक्की कमेंट करा. सुरुवात करतोय मित्रांनो, एकदा तुरीचे भाव सांगतो आणि हे भाव जे आहे तर ते जास्तीत जास्त भाव आहे, त्याच्यामध्ये सरासरी भाव 100-200 रुपयाने कमी आहे असं तुम्ही समजून घ्या. मित्रांनो, तुरीचे भाव सांगतो एकदा. हिंगोली या ठिकाणी 6350 गज्जर तूर, या लक्षात घ्या. अमरावती 6700 रुपये लाल तूर जास्तीत जास्त. उमरगा 6330 रुपये, कारंजा 6780 रुपये, रिसोड 6500 रुपये, वरुड राजुरा 6590 रुपये, मुरुम 6590 गज्जर तूर. त्याच्यानंतर लातूर 6700 रुपये लाल तूर. अकोला येथे लाल तूर 7085 रुपये हा जास्तीत जास्त. अमरावती 6751, धुळे 5325, यवतमाळ 6605, आर्वी 6490, नागपूर 6651, हिंगणघाट 7125, मूर्तिजापूर 6640, खामगाव 6990, मलकापूर 6950, वणी 6655, सेलू 6100 रुपये, लोणार 6450, मेहकर 6430 रुपये, दौंड यावत या ठिकाणी थोडासा कमी भाव आहे 3000, औसा या ठिकाणी 6301 रुपये, त्याच्यानंतर औराद शहाजानी 6426 व त्याचबरोबर उमरगा 4050, त्याच्यानंतर शेगाव 5300 5530 रुपये, सिंधी सेलू 6500 रुपये, दुधनी 6770 रुपये, वर्धा 6455 रुपये, त्याचबरोबर काटोल येथे 6300 रुपये, जालना येथे 6500 रुपये. मित्रांनो, हे होते तुरीचे भाव. काही तुरीला म्हणजे लाल तुरीला भाव आहे तर काही त्या ठिकाणी गज्जर तुरीला भाव आहे आणि हा भाव जास्तीत जास्त मिळालेला आहे ते मी तुम्हाला सांगितले. आता सोयाबीनचे बाजारभाव सांगतो. तुळजापूर 4550, अमरावती 4600, नागपूर 4460, हिंगोली 4600, मूर्तिजापूर 4550, उमरगा 4600, त्याच्यानंतर सिंदखेड राजा 4500, देवणी 4751, येवला 4545, लासलगाव विंचूर 4645, जळगाव म्हसावद 3500, शहादा 4471, छत्रपती संभाजीनगर 4401, माजलगाव 4690, चंद्रपूर 4395, राहुरी वांबोरी 4626, पाचोरा 4530, कारंजा 4600 30. त्याच्यानंतर श्रीरामपूर 4600, परळी वैजनाथ 4690, सेलू 4581, रिसोड 4750, कन्नड 4300, तुळजापूर 4550, वडवणी 4400, धुळे 4390, पिंपळगाव बसवंत पालखेड 4701, सोलापूर 4725, अमरावती 4550, नागपूर 4870, राहुरी 4425, अमळनेर 4181, हिंगोली 4700, कोपरगाव 4611, मेहकर 4700, लासलगाव निफाड 4575, बारामती 4475, लातूर 4809, लातूर मुरुड 4700, धर्माबाद 4795. त्याचबरोबर जालना येथे जास्तीत जास्त 6000 रुपये पिवळ्या तुरीला भाव मिळालेला आहे. अकोला 4690, यवतमाळ 4680, आर्वी 4900, चिखली 4900, हिंगणघाट 4640, बीड 4760, पैठण 4350, उमरेड 4650, वर्धा 4730, भोकर 4651, मूर्तिजापूर 4600, त्याचबरोबर खामगाव 5175, मलकापूर 5440, वणी 4500, जामखेड 4500. हे होते तुरीचे भाव. आता हे भाव जास्तीत जास्त होते बरं का मित्रांनो. त्यानंतर कापसाचे बाजारभाव पटापट सांगतो. अमरावती 7050, नंदुरबार 7900, सावनेर 6800, किनवट 8110, वडवणी 7979, अकोला 7738, अकोला बोरगाव मंजू 8060 रुपये. त्याच्यानंतर उमरेड या ठिकाणी मित्रांनो कापूस 6900, देऊळगाव राजा 7165, काटोल 7050 रुपये, भिवापूर 6800, सिंधी सेलू 7245, हिंगणघाट 7360, वर्धा 8100, पुलगाव 7200 आणि सोनपेठ 8060. तर अशा पद्धतीने वेगवेगळे मार्केटचे भाव आहे. माझं काम आहे भाव सांगणे. हे भाव जास्तीत जास्त होते. तुमच्याकडे काय भाव चालले कमेंट करा आणि नक्कीच तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय 100% कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.